नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद हे सण शहरामध्ये शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये पार पडावेत यासाठी पोलीस दलाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वडाळा गाव येथे पोलिसांनी ठसकेबाज रूट मार्चचं आयोजन केलं होतं. श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या रूट मार्चमध्ये मोठा फौजफाटा सहभागी झालेला होता. श्री शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग, नाशिक शहर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे हे देखील यावेळी उपस्थित होते. इंदिरानगर आणि अंबड पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी, SRPF Daund गट क्रमांक 5चे जवान, RCP group, probationary PSI आणि होमगार्ड असा एकूण 13 अधिकारी, 61 पोलीस कर्मचारी आणि 20 होमगार्ड या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. 4:30 वाजता मांगीर बाबा चौकातून सुरू झालेला हा रूट मार्च माळी गल्ली, गौसिया मस्जिद, सल्ली पॉईंट, वडाळा गाव पोलीस चौकी, रजा चौक, आलिशान सोसायटी आणि वडाळा कॉर्नर असा वडाळा पाथर्डी रोड मार्गे पुन्हा मांगीरबाबा चौकामध्ये संपला. रूट मार्च दरम्यान पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधत सण शांततेमध्ये साजरे करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शर्माळे म्हणालेत की गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद हे सण सर्वांनी आनंदात साजरे करावेत. कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही आमची जबाबदारी आहे आणि त्यासाठी पोलीस दलाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही घटनेची माहिती ताबडतोब पोलिसांना द्यावी. पोलिसांनी केलेल्या या रूट मार्चमुळे परिसरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.